Avchitwadi.
अरे ठीक आहे, अरे काय त्या मोबाईल मध्ये एवढे तुझ्या समोर धाड धाकड माणसं बसले. हे ना आजकालचे पोट्टे ना, ते डबडा आल्यापासून आहे ना, हे बघ कसे खुजे बी झाले न, काहीच नाही राहिले यांच्यात, जीवच नाही.
अरे खरं सांगू पुरुषोत्तम, मला पण तसंच वाटत रे, काय काळ आपला काय पोर रे डिग्या.
मग
अरे ते मोबाईल दिवस रात्र काय खेळतो रे, ह्यो खेळ आहे का रे?
अहो अण्णा, आता आलाय मोबाईल म्हणून, तुमच्या दारात नव्हता मोबाईल, आमचा टाइमपास होतोय.
अरे
अरे पण हे बघ, एक लक्षात घ्या, आमच्या काळात हे मोबाईल नव्हता तर आमचे शरीर बघ अजून धाडक धाकट आहे. अलग राहिला
आमच्या काळात हे असले खेळ नव्हते. आमचे खेळ म्हणजे कोणचे काय रे पुरुषा?
मग हा
मैदानी खेळ, कुस्ती, आट्यापाट्या, विटी दांडू, पळापळी, व्यायाम, सकाळी सकाळी तांब्याभर दूध का रे, आणि गोठ्यातच काढलेलं ताजं दूध, आणि मग खेळ असायचे.
का मग हा
काय तब्येत होत्या आणि काय तुझी तब्येत, काय मोबाईल खेळतो तू.
खो खो आम्ही पोहायला जायचो. हे
पुरुषा सांग आपल्या काळातलं सांग याला जरा.
तेच सांगतो ना, आम्ही पार ती बारो आहे का तिथली मोठी बारो, त्या बारो मध्ये दीड तास पोहायचो मी.
हा बाबू.
हा त्या तालमीत बाराशे जोर मारायचो.
अरे
हे बघ ना, हे सगळे हाड बघ कसे.
अरे लय
अरे जरा व्यायाम करा, शरीर चांगलं असलं तर पुढचं आयुष्य चांगलं जात.
अरे आमचा काळ, आणि तुला सांगू ना, एवढं खेळायचो सकाळ संध्याकाळ, शाळेत पण, शाळेत सुद्धा मधली सुट्टी असली ना तरी आम्ही खेळायचो.
हा लय मजा करायची.
आयला बरं का. पण योग्य, अरे घोळ काय सांगू तुला, हे अरे त्या शाळेत आहे ना पुरुषाचं एका पोरी बरोबर थोडस गडबड होती हो.
हो, अहो.
अरे खरंच खरंच ना, विमल नाव होतं तिचं, याचा गोंधळ बर का. एकदा काय झालं ऐक ना, एकदा ह्या म्हाताऱ्यांनी त्या चिचा त्या पोरीच्या दप्तरात ठेवल्या. तिने त्या चिचा घालल्या, चिचुके पडले वर्गात इकडं तिकडं. गुरुजी आल्यावर गुरुजींनी चिचुके पाहिले अरे, आणि चिचुके पाहिल्यावर गुरुजी वराडलं, आणि गुरुजींनी सगळ्यांची झडती घेतली दप्तराची. त्या पोरीच्या दप्तरात चिचा सापडल्या ना, तिला काढ वर्गाच्या बाहेर बर का. मग मधल्या सुट्टीत आम्ही गेलो बाहेर, आणि बाहेर गेलो मी त्या पोरीला सांगितलं त्या चिचा या पुरुषाने ठेवल्या. अरे काय सांगू तुला, त्या पोरीचे आणि याचे भांड, याला बोकारचे आणि या सगळं भांडत बसली, आणि मी माझ्या पाहत बसलो त्या माझी लय बोलली याला ती. अरे
असं करता मग बोलणार नाही मग काय तरी
अरे लय लय भांडली या सगळं, याचा पान उतारा गेला फार, लय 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 लाल झालता यो.
असं ना.
मग
बरं हो, तुमचं चालत आहे तिथलं, गेले तुम्ही बालपणीच्या ह्याच्यात.
आमचे पण हे नाही, आम्ही चांगलं खेळायचो बरं का. हा
जातो आता, जेवतो, परत येतो निवांत बसायला.
चल सुट लवकर.
हम्म जा जा.
येऊ का?
का रे डांगरे, तुला काय ऊत आला का? हे एवढ्याशा किरकुटासमोर आपल्या गोष्टी सांगतो, यांनी काय केलं आणि त्यांनी काय केलं, तुला वाटत का काही?
अरे पण पुरुषोत्तम खरं सांगितलं राव मी.
अरे खरं सांगितलं, पण ते पोरग किती लहान आहे, आपल्या गोष्टी कधीच्या.
हे भाऊ तुला राग आला काय?
अरे कशाला सांगायचं पण अशा गोष्टी?
आता मी गेलो बोलण्याच्या वगा वगात सांगून खरं.
अरे हा मग ती हे तर तुला कधी कळत नाही. ते एवढंस किरकुट आहे, ते पोरं कशी आहेत तुला माहिती आहेत ना.
झाले deputy सध्या दिसणार गावात?
हा अरे ते मुंबईला गेलेत फिरायला.
होय.
चला
ए अरे deputy दिसत नाही सध्या.
बाहेर गेलेले.
होय बर बर, तू मग मोकळाच झाला बहीण हिंडायला आता.
हा
होय.
हा
मतला जायचा पारावर बसेल होतो.
हा
हम्म, दुसरा उद्योगच काय आहे तुला?
हो अण्णा नाव आलेले होते
हा
हा
बोलले मोबाईल वरून.
बोलणारच ना, मोबाईल घेऊन बसत तू का बी.
साधारण का मोबाईल मध्ये बस.
पण अण्णा आहे ना तुम्हाला सांगू का, अण्णा गेले त्यांच्या टाळात, शाळेतला टाळ सांगितलं अण्णाने मला.
होय हो.
होय काय म्हणले?
हा आणि त्याच्यात आबाचा किस्सा.
काय?
अण्णा म्हणे आपण आहे ना एक पोरगी आवडायची
हा
बर.
आणि तिला आहे ना चिचा आवडायच्या, या आबाला माहित होतं.
हा
मग एक दिवस तिला आबाने तिच्या दप्तरात चिचा घातल्या
हा
हा
आणि तिनं चिचा खाल्ल्या आणि चिंच ते सारे वर्धात गेली.
अयो
आणि मास्तर आला, मास्तरने साऱ्यांची धरती घेतली
हा
हा
आणि त्या पुरी दप्तरात सापडल्या चिचा.
अयो मग
अयो लय हाणला असेल त्या पोरीला.
आणि मग तिला काय तिला बाहेर काढून दिलं.
हा
हा
आणि मग मधल्या सुट्टीत आहे ना अण्णा नाही का त्या पुरीला आहे ना आबाचं नाव सांगितलं.
अयो
किस्साच झाला मग.
आणि ती पोरगी ती बोलली आबाला आणि इथून अण्णा आहे ना असे बामट्यावाने हसत होते.
अयो
आता काय आपण अण्णांनी कांडच केला म्हणायचं.
आम्ही तिचा सांगतो आबाचं तोंड असं होतं आणि अण्णा मला असं असं मला असा लावरा ना म्हणलं तुमचं चालू द्या म्हणलं, मी जातो म्हणलं. पण एक नंबर तिचा सांगितलं बाबांनी, आपल्याला काय करायचंय.
बर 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 हा ना बर बर बर, आपल्याला त्यांच्या काळातल्या गोष्टी होय झाल्या. आपण जरा चावटच होता हा यायला भेटला ना, बरोबर करू आपण त्याला आता, बरोबर करू आपण.
लय चावट कसं आपल्याला ज्ञान शिकतोय.
काय आबा ए
मस्त मजा
एकदम मजेत.
आबासारखा माणूस भाऊ जगत नाही बघ गावात, खरंच ना.
गावात ना
एन्जॉय, फुल एन्जॉय. हा म्हणजे म्हातारपणात तर करतोच करतो एन्जॉय, पण आईला तरुणपणात एन्जॉय केला आपण कधी.
लय एन्जॉय. झाडाच्या चिंचा काय, झाडावर चढतोय काय, वर्गात धरतेत काय, मागून रटे खातेत काय आबा.
ऐका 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 हा ऐका.
अरे आम्हाला चढता येत होतं, तुम्हाला झाडावर तरी चढता येतं का?
अरे तो काळ होता आबाचा, शाळेमध्ये आपण त्याच गोष्टी केल्या होतं. पूर्वी प्रेम दिल्याचीचा, आता आप अण्णांनी थोडा घोळ
हा
पोरीवर प्रेम?
केला. हा ते ठीक आहे, सांगत होता आम्हाला तुमचा किस्सा. ते दप्तराची चढवल्या, मग त्या मास्तरनी आणलं, मग ते अण्णा नाव
अच्छा बर
आबाने सांगितलं.
सांगितलं ते पोरीचं, मग ते काय सगळ्या गोष्टीच गोष्टी सगळे किस्से.
बर
हो ना, तुम्ही भारी होय <laughs> माझ्या रे.
हा लय नादच नाही करायचा आबा.
मग जुळलं का नाही पुढं का फिसकटलं तिथूनच?
हा हेच घटलं
बर, तुम्हाला काम काय आता?
काय नाही चाललंय बा आम्ही.
हा मग काय चाललं आपलं.
मग सुटा तुम्ही.
आबा तुमची भेट कुठे झाली पहिली सांगा ना, सांगा ना <laughs> सांगा.
ए त्यांना कशाला तू चिडवतोय राव? हा, एक तर त्या ठिकाणी सगळ्या गावभर गेले आणि पुन्हा तूच हे करतो पुन्हा,
म्हणजे सक्सेस नाही झालं तुमचं प्रेम.
त्याच्यामुळे तर लगेच नाही.
अरे कापना
अ, आबा एवढं कमी बोललो मी वास खाता
काय तू,
हा
तुम्ही राव, चांगलं बोल राहिलो आम्ही, काय वाईट बोललो?
अरे तुम्ही वाईट बोलून राहिले, तुम्ही हळूहळू घुसून राहिले, मला काय कळत नाही का?
आम्हाला काय करायचं बा, सगळा गावभर झालं म्हणून आम्ही तुम्हाला बोललो, आमच्या कानावर आलं आम्ही म्हणून, बाकी काय दुसरं.
हा मग हा आमचं काय आहे भाऊ?
हा बसा तुम्ही तुमचं बघा, आपलं काय चल झाले.
मस्त बागे जाऊन भेटले न भेटले ना.
हो, आबा कुठे गेले ते?
काय योग्य हे थोडं काम होतं तिथं वस्तीवर.
हा का, ते तुमच्या जुन्या काळातलं सांगा ना ते काही.
हम्म काय
तुम्ही नाही का पोरींच्या मागे पळत होती, प्रेम बिम तुमच्या गोष्टी
माझ्या गोष्टी?
हा जुन्या, ते दप्तर चिचा सांगा ना ते एखादं त्याच्या पुढं.
दप्तर चिचा.
हा मग त्या पोरीला मार ठीक आहे नी.
अच्छा, तुला कोणी सांगितलं? दिग्यान सांगितलं ना?
हा पण त्याच्या पुढं काय झालं ते सांगा ना.
जाऊ दे आता, ते ज्या गोष्टी झाल्या ते झाल्या, सोडून दे.
हा. नाही सांगत का मग?
नाही जातो.
त्या पोरीचं काय झालं मग? काहीच नाही.
ती मासनात गेली.
भाऊ जातो.
तुला जायचं का?
नाही नाही जातो मी, राग आला तुम्हाला लगेच.
का रे बसला का रिकाम टाकडेवानी?
बसलो मग काय.
हा जेवला बिवला का नाही?
हा जेवलो काय?
लावलं काड्या लोकांना अजून काही आज
अरे काय पुरुषोत्तम, तू मला जरा हे वाटत वेगळा वाटायला लागला
वेगळं वाटणार नाही तर काय?
तो म्हणतो आपला.
त्या किरकुटाला तू सांगितलं, त्या किरकुटाने सगळ्या गावात सांगितलंय. कोण म्हणतंय ते चिचा डाबड्या ठेवल्या, दप्तरात ठेवल्या का, आणि किती मारलं, आणि कोण होती पोरगी, आणि काय झालं तिचं?
अरे गे गेलं वाघ वाघात बोलून मग रागावलं होय तू.
अरे गेला वागा वागात बोलून, पण तू माझ्यापेक्षा डांगरा आहे ना, कशाला बोलाव त्या किड्यांसमोर?
अरे झालेलं होतं, लहान पोरासमोर बोललो, वगा वगाने आलं म्हणून सांगितलं, तुला राग आला का?
हे बघ, जर तू तुझ्याविषयी मी काही गोष्टी सांगितल्या असत्या, तू कोणत्या चोऱ्या केल्या, माऱ्या केल्या, आणि तुला कसं वाटलं असतं त्यावेळेस? या मनाला वाटतं का नाही काही?
अरे पुरुष, ए ए यार तू, अरे तू भांडायला आला राय पुर पुरुषा.
अरे अक्कल पाहिजे तुला.
अरे मी मजेने म्हणलो होतो, एवढं रागावलं, एवढा आवाज चढून तू तर.
म्हणजे असं मजेनी अशी काडी घालायची मजेनी, आणि मग बघायचं तमाशा अख्ख्या गावात.
नाही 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 ए ए ए हा बोललो मग काय आता काय करायचं मग त्याला?
बोललो म्हणजे काय करायचं म्हणजे?
आता काय करायचं? आता भांडायला आला का तू मग?
मग कशाला आलो तुझ्या संग?
अरे मग ते बोललो तू होत नाही का तू कोण होत नाही?
हे बघ, तू जास्त बोलत नको जाऊ बरं का, पहिल्यांदाच सांगतो तुला, आपली दोस्ती आहे.
ए ए ए पुरुषा बोट बीट नाही करायचा, डोळे वाकडे इंगळे पिंगळे नाही करायचं.
बोट नाही करायचं म्हणजे काय करशील तू?
अरे काय करशील म्हणजे?
काय करशील तू?
काय करशील म्हणजे आता तू अरे इतक्या वर्षाची मैत्री, त्याच्यात तुला बांध घालायचा का मैत्रीचा आपल्या?
बोट बीट नाही करायचं म्हणजे? मग या एवढ्या वर्षाची मैत्री म्हणून समजायला आलो नाही, दुसरा असताना एका कानफडीत लावले असते.
अय तू हात उघडायला लागला पार. अरे पुरुष, अरे काय,
मग तू दोस्तीचा म्हणला म्हणून आणि नीट राहत जा, समजलं ना?
आणि तू पण नीट राहा. ते मला काय हात नाही, माय हात काय खिशात येत.
येडा समजू नको. आज अजून बी आहे ना,
अरे
अ, काय काय
काय
अरे
काय काय झालं?
काय झालं म्हणजे?
काय नाही तू तू आणि ऐक ना, हे बघ तू ढकल, तुला मी काय सांगतोय हे बघ, थोबाड नको पाहू आणि मी नाही पाहतो तुझं.
हा तू ढकलतो कोणाला? काय सांगतो? अरे चल, तुला माझी मला बी गरज नाही तुझी.
अरे अरे एवढा भांडाव गेला लगेच.
चल
अरे मित्र तू ना असा भांडत रे, मारामारी हात उघडी जाव.
आबा
थोबाड नको दाखवू मला, चले मला थोबाड नाही पाहायचं तू आयुष्यात पाहणार नाही.
अण्णा
अरे इकडे अरे इकडे असं असतं का राव?
आबा.
आईला दिवसेंदिवस चपलाच्या कंपन्या खराब व्हायला लागल्या.
काय झालं श्यामी, चप्पल तुटली काय?
अरे नवी घेतली होती चप्पल, आईला खराब झाली लगेच.
तुला काय माहिती आहे का, खुशाली इथं बसलाय, अण्णा आबाची लय भांडणं चालली होती रे.
काय झालं? काय?
हा डायरेक्ट गचुंड्याला धरून असं अण्णा हात उघडीत येत, आबा इकून हात उघडीत येत, लय डेंजर.
अरे पण असं झालं तरी काय त्यांच्यात?
त्यांनी काय मला काय बाकीचं सांगितलं नाही भाऊ, डायरेक्ट म्हणले तुझं माझं पटणार नाही ना असं तसं, लगेच ताण ताण करून निघून गेले भाऊ.
अरे देवा, अरे म्हणजे आपल्या गावामध्ये अण्णाच्या आणि आबाच्या दोस्तीची उदाहरणं दिली जातात. उलट ते म्हणजे त्याच्यानंतर जालन श्यामेचीच मैत्री आहे बाबा गावात.
हा हा ना बघ बोल लय भांडले ते.
आणि असं अचानक
यायला मला मी होतो, अहो मला सांगा मला सांगा सांगा ना तर भी ते.
विचारायचा ना तो अण्णाला मग.
हा मस्त विचारायचा प्रयत्न केला पण चारशे वीसच्या पिढनी पेटलेली होती ती.
अरे देवा, काय झालं काय माहित भाऊ त्यांच्यात. चांगले आहेत राव ते काय.
काय अण्णा जेवले का? काय आजार बिजार येत आहे मग? हा अण्णा.
हा कुठे निघाले तडा तडा आबा?
हा
चाललो बाजाराला.
बाजार
बाजाराला
हा
राहुल निघाले काय मग?
हा
कसं बोलत ते, रातचा राग असेल त्यांचा दोघांचा.
ते ना ते रुसलेलीच आहेत ती. जाऊ दे, काय करायचं आपल्याला. काय अण्णा बसले निवांत?
हा बसलो श्यामा बसलो.
काय पोरगा बारगा लावले तुम्ही? हा एवढ्या तुमच्या दिवसाची मैत्री आणि कुशल लहान लेकरा सांगता भांडता तुम्ही.
अरे मरू दे येडे, काय त्याच्या नादी लागतो.
ऐका असं कसं? अहो दोस्ती आहे तुमची चांगली.
अरे दोस्ती गेली खड्ड्यात. ए श्यामा हा येडे.
लहानपणी या चेटी घातली असेल तुम्ही.
अहो पण असं नव्हतं करायला पाहिजे तुम्ही. हा
हे बघ हे बघ श्यामा, मला आहे ना तू त्याचं काही नाव सुद्धा नको घेऊ बरं, मी थोबाड नाही पाहत.
काय थोबाड पाहत नाही तुम्ही, आणि नाही तरी कुठं तुमचं थोबाड पाहणार आहे आता, चालले ते गाव सोडून.
हे बघ, तो खड्ड्यात गेला, मरू दे, काही उपयोग नाही त्याचा. कोण उपयोग कोण आहे रे त्याचं इथं? मी मित्र तो मी सोडून दिलाय, काशीत गेला. तुम्ही मला काय सांगू सांगूच नका काही. निघा तुम्ही, उठा उठ.
चल भाऊ आले आपलं सांगायचं
अरे निघ तिकडे, तिकडे बरं ते खड्ड्यात गेले तिकडं.
मग आमच्या कुठं ख्याकसता.
चालेल, ते म्हातारे असेच असते. चल.
ए पुरुषा, थांब, उभा राहा इथं. कुठं चालला तू? माग होईना तो गोटा टाकील आता तुला. अरे एवढं एवढं नाही बोललो तू, तुला एवढा राग आला, तू मला सोडून चालला. अरे एवढ्या वर्षाची मैत्री आपली, लहानपणापासून मित्र आहेत आपण. लहानपणी भांडणं झाले नाही का रे पुरुषा? अरे भांडणं झाले का लगेच भांडणं मिटायचे. अरे तू मला सोडून कसा चालला कुठं तू?
तुला कोण सांगितलं मी सोडून चाललो म्हणून?
अरे मला कळत नाही का? ही पिशी सांगत नाही का मला तू कुठं चालला ते?
अरे बाजाराला चाललो मी.
अरे बाजार नाही काय नाही पिशी, तू ऐक पुरुषा, तू ऐक ऐक ना रे, तू कुठं जायचं नाही, मला सोडून जाऊ नको. बाजार नाही काय नाही, आज तो कुठं जायचं नाही तू. ऐक ना रे, अरे तू कसं रे, तुला खरं पुरुषा कसं मला सोडून जावं वाटलं? अरे काय रे तू असं करतो पुरुषा? काय रे नको जाऊ सोडून मला रे पुरुषा.
अरे शंकरे, मी बी दोन दिवस तुझ्या घरापासून येत होतो, तू दिसत ना नाही, मी परत निघून जायचं. आणि एवढं प्रेम आपलं.
अरे मला तसं मला खुशाल सोडून चालला होता येड्या तू, भांडणं होत नाही का?
आणि नाही अरे कसं सोडून जाईल तुला?
आता शांत राहा, ए चाल.
अरे बाजाराला तर जाऊ दे.
नको नको, ए बाजार नाही, तू तू कुठे जाशील तीर्थ यात्रा बित्रा तू भारत तू बेकार. चालेल अरे चाल.
चल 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 चल.
कसं रे तुला खरं पुरुषा कसं मला सोडून जावं वाटलं?
झाले एक दोन तीन चार, रक्ताच नात खर नाही, दिलाच्या दोस्तीला तोड नाही.
हा एक दोन तीन चार नात खर नाही, दिलांच्या दोस्तीला तोड नाही.